नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज गुढीसाठी छोटंसं छानसं वस्त्र तयार करणार आहोत. तर ब्लाऊज न कट करता, ब्लाऊज न शिलाई करता, सुई धाग्याचा वापर न करता किंवा शिलाई मशीनचा न वापर करता आपण ब्लाऊजपासून गुढी वस्त्र तयार करणार आहोत आणि ते ब्लाऊज आपण परत वापरू शकतो. तर माझ्याकडे हा प्र अशा प्रकारचा ब्लाऊज आहे. तुमच्याकडे जर काठपदर साडीवरचा ब्लाऊज असेल तर त्याचंही एकदम छान दिसतं. शाही मस्तानी साडी जशी असते तसं आपण शाही मस्तानी गुढीसाठी वस्त्र तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथं डबल फोल्ड ब्लाऊज करून घेतलेला आहे आणि तुम्ही अशाच पद्धतीनं धडी आपल्याला करून घ्यायची आहे आणि असा त्रिकोण करायचा आहे. परत सुरुवातीला डबल फोल्ड करायचा आणि असा मी आता जसं दाखवलं त्याप्रमाणे त्रिकोण तयार करायचा आणि तो त्रिकोण केलेला आहे. थोडासा जी घडी घातलेली आहे डबल, त्याला आपण इथं टाचण लावून घ्यायची आहे, म्हणजे आपलं हलणार नाही आणि आपल्या प्लेट्स जे आहे ते व्यवस्थित येतात. त्यामुळे इथं टाचण लावून घ्यायची आहे. आपण दोन तीन ठिकाणी टाचण लावून घ्यायची. तुमच्याकडे स्टेपलर असेल तर स्टेपलर वापरा किंवा काटेपिनीचा वापर केला तरी पण चालेल. आता आपण असंही करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला बघा ह्याच्या प्लेट्स घालायच्या आहेत, शाही मस्तानी प्लेट्स घालायच्या आहेत. जसं आपण साडीला तयार करतो तशाच एकावरती एक प्लेट्स घालून घ्यायच्या आहेत आणि सुंदर असं तयार करायचं आहे गुढीचं छोटंसं वस्त्र. तर आपण आता इकडच्या साईडनी तयार करायचं आहे. एक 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 प्लेट घालत जायचं आपण आणि प्लेट्सला त्या टाचण लावायच्या आहे, म्हणजे जेणेकरून ती प्लेट्स आपली हलणार नाही. आणि हे जे आहे ते काठपदर साडीचं एकदम भारी दिसतं. माझ्याकडे काठपदर साडीवरचा ब्लाऊज नव्हता म्हणून मी ह्या साध्या ब्लाऊज पिसाचं तयार करत आहे. तर सा काठपदर साडीवरचं पण एकदम छान दिसतं. आता बघा खालच्या साईडला आपण वरती वरती प्लेट घ्यायची आहे, म्हणजे शाही मस्तानीचा जसा आपला सेप असतो प्लेटचा तसा. आणि प्लेट्स तयार केल्यानंतर टाचण लावायचे आहे. खाली आपल्याला एकमेकाच्या वरती असं प्लेट्स घ्यायचे आहे आणि वरती जे आहे ती त्याबरोबर प्लेट्सवरती प्लेट घ्यायची आहे, म्हणजे तिथं कमी कमी करायचं नाही आपल्याला. खालच्या साईडनी वरती वरती प्लेट्स करायच्या आहेत, म्हणजे जसं आपण शाही मस्तानीच्या प्लेट्स साडीच्या असतात तशाच तयार करायच्या आहेत. त्या प्लेट्सच्या वरती प्लेट घ्यायची आणि ती वरच्या जी कडेला आहे डबल फोल्ड जिथं आहे वरती वरच्या हाताला तिथं ते एकमेकावरतीच घ्यायचं, तिथं कमी जास्त करायचं नाही, म्हणजे गुढीला आपल्याला घालताना बरोबर येतं. अशा पद्धतीनं तयार करायचं आहे. हाताने प्रेस करायचं आहे व्यवस्थित असं आणि टाचण लावून घ्यायची तिथं. तर मी या एक प्लेट घालून टाचण लावून घेते, म्हणजे जेणेकरून आपण जे प्लेट्स तयार केलेले आहेत त्या प्लेट्स आपल्या हलणार नाहीत बिलकुल, जशाच तसं राहतील. त्यासाठी अशा पद्धतीनं एकावरती एक व्यवस्थित असे प्लेट्स तयार करायचे आहे. काठपदर साडीचं तर ह्याच्यापेक्षा सुंदर दिसतं वस्त्र, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. घरच्या घरी आपल्या गुढीसाठी छानसं वस्त्र तयार करतो आपण. हा ब्लाऊज पीस आपण परत वापरूही शकतो, म्हणजे इथं फक्त टाचण लावून घेतलेली आहे, त्यामुळं तो ब्लाऊज पीस आपला वायाही जाणार नाही. नंतर आपण साडीवरचा ब्लाऊज आपल्याला घालूही शकतो. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, व्यवस्थित असं तयार होत आहे. टाचण लावून घेतल्यामुळं ज्या प्लेट्स आहेत त्या हालत नाहीत, सेट होतात व्यवस्थित.
आता ही लास्ट लास्टची प्लेट आहे ती व्यवस्थित अशी तयार करून घ्यायची आहे त्यावरती. आणि वरच्या कडेला आपण इथं काटापिना लावून तिथं पॅक करून घ्यायचं आहे. इथं एक टाचणी लावायची आणि पलीकडच्या बाजूला वरच्या साईडला दोन टाचन पिन लावायचे आहेत, म्हणजे जे परत आपण गुढीला तयार करू त्यावेळेस ते सेट होईल व्यवस्थित. आपल्याला तसंच तसं एकमेकावरती बरोबर बरोबर धरायचे आहेत त्या प्लेट्स. त्यामुळं सांगितलेलं वरती बरोबर प्लेट्स घ्यायच्या, खाली आहे ती वरती वरती तयार झालं पाहिजे. चारही पूर्ण ज्या प्लेट्स आहेत त्या धरून टाचन लावायची, तिकडच्या साईडला एक लावायची, इकडच्या साईडला एक लावायची, वरती आणि साईडला, म्हणजे ते प्लेट्स आहेत ते हालत नाहीत. बघू शकता व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. आता तिथं एक एक प्लेट्स निसटलेली आहे आपली, राहिलेली आहे, तिथं आपण एक आणखीन एक प्लेट्सला टाचन लावून घ्यायची आहे. सुरुवातीची जी प्लेट आहे त्याला बघू शकता तुम्ही सहज आणि सोप्या पद्धतीनं गुढीसाठी वस्त्र तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीनं तुम्ही गुढीसाठी वस्त्र तयार करा, सहज आणि सोपं आहे, शिलाई न करता, कट न करता. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला एक नक्की लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.